महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील 3 अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी करून पालिकेच्या लेखा विभागाकडून 5,10,251 रुपये सुरक्षा अनामत रक्कम काढून घेतल्याचा आरोप भाजपा ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी पालिका आयुक्तांना निवेदन देऊन तिघांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून संबंधित ठेकेदार कंपनीला तात्काळ काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील विविध शौचालयांच्या दुरुस्तीच्या कामाचा ठेका जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना 2017मध्ये देण्यात आला. 1,77,52,000 रुपयांचा ठेका होता. या ठेक्यासाठी कंपनीनं पालिकेत 5,10,251 रुपयांची अनामत रक्कम जमा केली. पालिकेचे कनिष्ठ अभियंता सुधीर सोनवणे, उपअभियंता शैलेंद्र चारी आणि कार्यकारी अभियंता प्रकाश खडतर यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करून अनामत रक्कम काढून घेण्यात आली. या प्रकरणी भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेनं केलेल्या तक्रारीच्या आधारे पालिकेनं चौकशी केली. यामध्ये या स्वाक्षऱ्या अजित सिंग, अभिषेक सिंग आणि संतोष पवार यांनी केल्याचं स्पष्ट झालंय, असा दावा वाघुले यांनी केला. जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. तसंच लेखा आणि वित्त विभागानं 17 ऑगस्ट रोजी बनावट स्वाक्षऱ्या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर तक्रार दाखल करण्याचं सुचवलंय, परंतु 5 महिन्यानंतरही पालिकेकडून कारवाई झाली नाही असा आरोप त्यांनी केला आहे.